नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता आठवी गणित, गणिताचं आठवं प्रकरण चौकोन रचना व चौकोनाचे प्रकार या प्रकरणावर आपण चर्चा करणार आहोत आणि या प्रकरणातला सराव संच आठ पॉईंट एक आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सराव संच आठ पॉईंट एक मध्ये आपल्याला रचना करायच्या आहेत, आकृत्या करायच्या आहेत, चारच प्रश्न आहेत. तर आपण हे सगळे प्रश्न बघूयात. फक्त हे प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण बघूयात आकृत्या आणि ह्या आकृत्या आपण आपल्या ह्या डिजिटल बोर्डवरती न बघता आपण आपल्या वेगळ्या कॅमेऱ्यावरती बघूयात. आपण आपल्या पेपरवरती आपण ह्या आकृत्या प्रत्यक्षात पेन्सिल, पट्टी आणि सगळं साहित्य घेऊन आपण या आकृत्या आता बघूयात. तर जाऊयात आपण आपल्या या आकृत्यांकडं, भौमितिक रचनांकडं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, चौकोन एम ओ आर ई मध्ये लेंथ ऑफ एम ओ पाच पॉईंट आठ आहे, ओ आर चार पॉईंट चार सेंटीमीटर आहे, कोन एम अठ्ठावन्न अंश आहे आणि कोन ओचं माप एकशे पाच अंश आहे आणि आरचं माप नव्वद अंश आहे. तर हा चौकोन जो आहे तो आपण काढूया. मी स्केच पेनने काढतो, तुम्ही सगळ्या आकृत्या पेन्सिलने काढायच्यात, तुम्हाला क्लिअर दिसाव्यात म्हणून मी इथे स्केच पेनचा वापर करतोय. तर सगळ्यात अगोदर ही कच्ची आकृती मी काढून घेतली, आपला वेळ नको जायला म्हणून अशा प्रकारे कच्ची आकृती काढायची. बघा या ठिकाणी ओ आर चार पॉईंट चार आहे, एम ओ एम ओ आपल्याकडे पाच पॉईंट आठ आहे, त्याच्यानंतर कोन एम अठ्ठावन्न आहे, कोन ओ एकशे पाच आहे, कोन आर नव्वद आहे. तर सगळ्यात आधी पाया काढायचा. हा जो चार पॉईंट चारचा ओ आर आहे तर तो पाया म्हणजे चार पॉईंट चारचा ओ आर जो आहे तो आपण अगोदर काढून घेऊयात. व्यवस्थित काढायचा आहे. अशा प्रकारे स्केलचा वापर करून चार पॉईंट चार सेंटीमीटरचा ओ आर सुरुवातीला आपण काढून घेऊ. अशा प्रकारे चार पॉईंट चार सेंटीमीटरचा हा झाला आपला ओ आर. ठीक आहे, ओ आर इथं लिहायचं, ओ आहे, आर आहे, चार पॉईंट चार सेंटीमीटर. ठीक आहे, यानंतर एक कोन एकशे पाच अंशाचा आहे जो ओ, तो कोन पहिला काढा. खाली दोन कोन दिसतात, ओ आणि आर, हे दोन्ही कोन काढा. एक कोन एकशे पाच, मग इथून असं मोजायचं बरं का, शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर नंतर येईल एकशे पाच. तर अशा प्रकारे इथे मला तो कोन दिसेल. मग हा कोन पटकन काढून घ्यायचा व्यवस्थित असा. ओके, तर काढूयात आपण. हा कोन आपला काढला, कोन ओ जो आहे तो एकशे पाच अंशाचा आहे, तर एकशे पाच अंशाचा आपण काढलेला आहे. ठीक आहे, सॉरी एकशे पन्नास लिहिलं मी चुकून, इथे एकशे पाच अंश आहे. ठीक आहे, एकशे पाच अंश. त्याच्यानंतर आपल्याकडे आर जो कोन आहे तो नव्वद अंश मापाचा आहे. मग नव्वद अंश मापाचा मग इथे ठेवायचं कंपासचं टोक, नव्वद अंश इथं आला बघा, नव्वद अंश मापाचा कोन इथे काढायचा. नव्वद अंश मापाचा म्हणजे हा काटकोन तयार झाला या ठिकाणी, इथे तसं लिहू शकतो आपण. नव्वद अंश मापाचा हा काटकोन. ओके, इथं नव्वद अंश म्हणजे अशा प्रकारचं चिन्ह लिहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा काय बाबा, इथं मला हा एम नव्वद अठ्ठावन्न मापाचा आहे, अठ्ठावन्न अंश. पण आता एम नेमका कुठे घ्यायचा पॉईंट, तर बघा ओ एम पाच पॉईंट आठ दिलं आहे. मग आपल्याकडे जे कंपास आहे त्या कंपासमध्ये तुम्ही पाच पॉईंट आठ सेंटीमीटरचं अंतर घ्यायचं. बघा अशा प्रकारे पाच पॉईंट आठ सेंटीमीटरचं हे अंतर आपण घेऊयात आणि पाच पॉईंट आठ सेंटीमीटरचं अंतर घेऊन ओवर कंपासचा एक टोक ठेवून कंस मारू. हा कंस मारल्यानंतर इथं जो एम बिंदू मिळेल, ओके, इथं लिहायचं एम आणि हे किती बाबा पाच पॉईंट आठ सेंटीमीटरचं अंतर आहे. आता हा एम अठ्ठावन्न अंशाचा कोन आहे, मग तो एम कोन काढण्यासाठी आपण काय करू, एमवर अशा प्रकारे आपण हे कोन मापक ठेवू आणि इथून कोनाचं माप आपण असं मोजूयात. बघा दहा वीस तीस चाळीस किती अठ्ठावन्न आहे, पन्नास नंतर अठ्ठावन्न साधारणतः आपले इथे येतील. ठीक आहे, हे अठ्ठावन्न आणि मग याला जोडून टाकू एम आणि हा जो बिंदू आहे, पॉईंट आहे, एम पासून याला जोडून टाकू अशा प्रकारे. ठीक आहे, व्यवस्थित असं जोडायचं आहे एम आणि हा. ठीक आहे, याला जोडलं की आपला हा जो पॉईंट आहे, हा जो बिंदू आहे शिरोबिंदू, हा मला मिळणार आहे ई आणि इथं वाटलंच तर लिहा अठ्ठावन्न अंश. तर मित्रांनो अशा प्रकारे मला ही आकृती काढता आली पाहिजे, एकदम सोपी आकृती आहे, तर अशी तुम्ही ही आकृती काढू शकता. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर सगळे प्रश्न आपण बघणार आहोत. पुढचा प्रश्न बघा दुसरा. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा डी ई एफ जी चौकोन आहे, डी ई चार पॉईंट पाच आहे, ई एफ सहा पॉईंट पाच आहे, डी जी पाच पॉईंट पाच आहे, डी एफ सात पॉईंट दोन आहे आणि आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ई जी जी आहे ती सात पॉईंट आठ आहे. तर इथं मी चौकोन काढला कच्ची आकृती, ज्याच्यामध्ये जी डी पाच पॉईंट बघा डी ई चार पॉईंट पाच आहे, इथं लिहिला डी ई चार पॉईंट पाच, ई एफ सहा पॉईंट पाच आहे, ई एफ सहा पॉईंट पाच, त्याच्यानंतर डी जी पाच पॉईंट पाच आहे, डी जी पाच पॉईंट पाच, डी एफ सात पॉईंट दोन आहे. बघा हा डी एफ हा कर्ण सात पॉईंट दोन आहे आणि ई जी हा कर्ण सात पॉईंट आठ आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला काय करायचं माहिती आहे का, सुरुवातीला आपण डी ई काढू, पाया चार पॉईंट पाच सेंटीमीटरचा आपण डी ई सुरुवातीला काढून घेऊयात. बघा चार पॉईंट पाच सेंटीमीटर डी ई, अशा प्रकारे हे डी ई आपण इथं काढून घेऊ, चार पॉईंट पाच इथं लिहू डी आणि ई. बिंदूंना लगेच नाव लिहून टाकायचं, लिहून द्यायची नावं लगेच लिहायची, डी आणि ई किती बाबा चार पॉईंट पाच सेंटीमीटर. त्यानंतर इथे बघा आता डी जी आपण पाच पॉईंट पाच सेंटीमीटर घेऊ कंसामध्ये, बघा डी जी पाच पॉईंट पाच घ्या आणि ई जी सात पॉईंट आठ घ्या. म्हणजे हा एक त्रिकोण तुम्हाला जो दिसतोय ना तो पहिला काढून घ्या, म्हणजे आकृती काढायला सोपं पडेल. ओके, तर सुरुवातीला आपण काय करू, इथे कंपासमध्ये पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचं अंतर घेऊ. अशा प्रकारे पाच पॉईंट पाच सेंटीमीटरचं हे अंतर घ्यायचं आणि डीवर कंपासचं टोक ठेवू आणि कंस मारून टाकू. ठीक आहे, पाच पॉईंट पाच सेमी अंतरावरती. त्याच्यानंतर हे ई जी बघा, ई जी काढू, ई जी सात पॉईंट आठ आहे, मग सात पॉईंट आठ सेंटीमीटर अंतर घ्यायचं कंपासमध्ये आणि ईवर कंपासचा टोक ठेवून एक कंस मारून घ्यायचा, बरोबर मारला. आता या दोघांचा जो छेदनबिंदू इथं मला मिळालेला आहे याला मी म्हणतो जी, आणि यांना जोडून टाका दोघांना, या दोघांना मस्त जोडायचं असं, डी जीला जोडा डी जीला जोडलं आणि त्याच्यानंतर ई जीला पण जोडून टाका. ओके, ई जीला पण जोडा, डी जीला जोडा, ई जीला जोडा, सगळ्यांना जोडा. आता यानंतर पुढचा मुद्दा काय बाबा, आणि इथं लगेच नावं लिहून ठेवा बाबा. हे पाच पॉईंट पाच आहे सेंटीमीटर आणि हे आपल्याकडे किती सात पॉईंट आठ आहे. ओके, आता पुढचा भाग काय बाबा, पुढचा मुद्दा आपल्याकडे बघा इथं ई एफ सहा पॉईंट पाच. मी कंपासमध्ये सहा पॉईंट पाच अंतर घेणार. आता ई एफ सहा पॉईंट पाच आहे, मग कंपासमध्ये आपण अशा प्रकारे सहा पॉईंट पाच अंतर घ्यायचं, साडेसहा, आणि ईवर कंपासचं टोक ठेवून आपण एक असा कंस मारू, मस्त मोठा कंस मारायचा. त्यानंतर बघा हे घ्या, आता डी एफ किती सात पॉईंट दोन आहे, मग डी एफ काढा, सात पॉईंट दोन अंतर घ्या, कंपासमध्ये सात पॉईंट दोन सेंटीमीटरचं अंतर घ्या, वाढवा थोडंसं, आणि सात पॉईंट दोन आपण एक मिनटं ई एफ सहा पॉईंट पाच घेतले, बघू चेक करू सहा पॉईंट पाच आहे का, यस सहा पॉईंट पाच आहे. आता हे आपल्याला डी एफ सात पॉईंट दोन कंपासमध्ये असं सात पॉईंट दोन अंतर घ्या आणि डीवर कंपासचा टोक द्या ठेवा, कारण डी एफ सात पॉईंट दोन आहे. मग इथं कंपासचा टोक ठेवून असा कंस मारला की इथं जो आपल्याला बिंदू मिळतो तो बिंदू मिळतो एफ. ठीक आहे, मग या एफला आणि ईला जोडून टाका, ई एफला जोडा छानपैकी, बरोबर. ई एफला जोडला आपण, इथे लिहिलं सहा पॉईंट पाच, सहा पॉईंट पाच, आणि तुम्ही बघा या जी आणि एफला जोडला की तुमचा चौकोन तयार झाला. बघा जी एफला जोडला की चौकोन तयार झाला तुमचा. ओके, आणि इथं हा डी एफ पण जोडून टाका, डी एफ जो किती सात पॉईंट दोन सेमी आणि इथं लिहा सात पॉईंट दोन सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपण हा चौकोन काढू शकतो. एकदम सोपं आहे मित्रांनो चौकोन काढायचा कसा. पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, नक्कीच तुम तुम्हाला समजेल कशा प्रकारे आपण हा चौकोन काढला. ठीक आहे, या रचना सगळ्या नीट समजून घ्या, हातातले मार्क असतात. आता इथे पुढे बघा या आकृतीमध्ये चौकोन ए बी सी डीमध्ये ए बी सहा पॉईंट चार आहे, बी सी चार पॉईंट आठ आहे, कोन ए सत्तर आहे, बी पन्नास आहे, सी एकशे चाळीस आहे. बघा ए बी सी डीमध्ये बघा ए बी सहा पॉईंट चार, ए बी सहा पॉईंट चार, बी सी चार पॉईंट आठ, बी सी चार पॉईंट आठ, कोन ए सत्तर अंश आहे, बी पन्नास अंश आहे, सी एकशे चाळीस अंश आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बी सी काढूया, चार पॉईंट आठ सेंटीमीटरचा बी सी. बघा अशा प्रकारे चार पॉईंट आठ सेंटीमीटरचा सुरुवातीला आपण पायाला बी सी काढून घेऊ. चला हा बी सी झाला, इथं लिहा बी, इथं लिहा सी, इथं लिहा चार पॉईंट आठ सेंटीमीटर. आता बघा हा पन्नासचा आणि एकशे चाळीसचा हे दोन पायाचे जे कोन दिसतात ते दोन्ही कोन काढून टाकू. एक पन्नास अंशाचा कोन आहे, अशा प्रकारे इथे पन्नास अंश आहे, बरोबर. हा पन्नास, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, हा पन्नास अंशाचा एक कोन काढून घ्या, मस्त काढला अशा प्रकारे बी आणि ह्या याला जोडून टाका, लांबपर्यंत नाही, काय प्रॉब्लेम नाही. झाला बाबा हा पन्नास अंशाचा कोन माझा झाला झाला. दुसरा कोन एकशे चाळीस अंशाचा आहे, मग इथं सीवर कंपासचं टोक ठेवा आणि एकशे चाळीस अंशाचा जो कोन तुम्हाला दिसतोय तो बघा इथून आता मध्ये एकशे चाळीस अंश आपण कुठून घेणार, इथून दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे चाळीस बघा इथे येईल आणि याला जोडा, मोठा कोन झाला, हा विशाल कोन झाला एकशे चाळीस अंश मापाचा.
अशा प्रकारे काढून टाका. एकशे चाळीस अंश इथं घ्या, इथं लिहायचं एकशे चाळीस अंश, एकशे चाळीस अंश. ठीक आहे. आता पुढे बघा, हा सहा पॉईंट चारचा ए बी. आता मला बी कोन सत्तर काढायचा आहे, पण अगोदर ए बी काढू. ए बी सहा पॉईंट चार आहे, मग कंपासमध्ये आपण सहा पॉईंट चार अंतर घेऊ साधारणतः. हे बघा सहा पॉईंट चार सेंटीमीटर अंतर घ्यायचं, बीवर कंपासचा टोक ठेवून एक कंस मारायचा. हा कंस मारल्यानंतर मला इथे जो पॉईंट मिळेल तो ए बिंदू मिळणार आहे, इथं जो बिंदू मिळणार आहे तो ए, आणि इथं लिहायचं बाबा सहा पॉईंट चार सेंटीमीटर. आता ए जो कोन आहे तो सत्तर मापाचा, मग इथून सत्तर मापाचा कोन काढला की आपला चौकोन तयार होईल. इथं बघा अशा प्रकारे ठेवायचं याला आणि सत्तर मापाचा कोन काढून टाकायचा. बघा इथून असा मोजायचं दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर, बघा इथे आला. अशा प्रकारे हा सत्तर येईल इथे. मग इथं ए आणि हा बिंदू जोडला की हा सत्तर मापाचा तुमचा कोन तयार झाला. ठीक आहे, हा झाला सत्तर मापाचा कोन तयार. इथं लिहा सत्तर अंश आणि हा जो कोन आहे याला नाव द्यायचं डी, बरोबर. अशा प्रकारे हा ए बी सी डी चौकोन आपला तयार झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर पुढचा चौकोन आपण बघू. पुढचा एक शेवटचं जे गणित आहे, शेवटची आकृती आहे ती आता आपण बघणार आहोत. बघा या ठिकाणी आता बघा आपण एल एम एन ओ याच्यामध्ये जर बघितलं तर बघा एल एम आणि एल ओ दोघे जण एकरूप आहे सहा सहा सेंटीमीटर, ओ एन आणि एन एम दोघे जण एकरूप आहे चार पॉईंट पाच सेंटीमीटर, ओ एम सात पॉईंट पाच आहे म्हणजे एक कर्ण. बघा इथं आकृतीमध्ये एल एम एल ओ सहा, एल एम आणि एल ओ सहा सहा सेंटीमीटर. त्याच्यानंतर ओ एन आणि एन एम बघा एम एन आणि ओ एन दोघे जण चार पॉईंट पाच आणि एम ओ हा जो कर्ण आहे तो सात सेमीचा. मग आपण एक काम करू, पहिला एम एन काढू चार पॉईंट पाच सेमी. ठीक आहे, एम एन काढा चार पॉईंट पाच सेमी. अशा प्रकारे इथून छानपैकी चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊन आपला हा काढला आपण एम आणि एन, बरोबर चार पॉईंट पाच. त्याच्यानंतर काय करू, एन ओ आणि एम ओ काढू, म्हणजे इथे एक त्रिकोण जो तयार होईल हा काढू पहिला, म्हणजे टेन्शन नाही राहणार आपल्याकडं. ठीक आहे, तर मग त्याच्यासाठी आपण कंपासमध्ये इथं पहिलं चार पॉईंट पाच सेंटीमीटर मीटर अंतर घेऊ, हे एवढंच जे चार पॉईंट पाच सेंटीमीटरचं असणार आहे एन ओ काढण्यासाठी, आणि इथून चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊन मस्त असा कंस मारू. त्याच्यानंतर एम ओ किती सात पॉईंट पाच आहे, मग कंपासमध्ये आपण सात पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं, साडेसात सेंटीमीटर अंतर घ्यायचं आणि एमवर कंपासचा टोक ठेवून दुसरा कंस मारायचा. म्हणजे इथं जो आपल्याला बिंदू मिळणार आहे तो मिळणार आहे ओ, हा जो बिंदू मिळाला तो ओ, आणि यांना जोडून टाकू. चला ओ एनला जोडू, बरोबर, आणि एम ओला पण जोडून टाका, ओ एन एम ओ या दोघांना सुद्धा जोडायचं आहे. आणि इथं तसं लिहायचं बाबा सात पॉईंट पाच सेंटीमीटर आणि इथं चार पॉईंट पाच सेंटीमीटर. आता आपल्याकडे बघा एम एल किती सहा सेंटीमीटर, मग कंपासमध्ये सहा सेंटीमीटर अंतर घेऊ असं, ओके, सहा सेंटीमीटर अंतर घेतलं कंपासमध्ये छानपैकी आणि यमवर कंपासचा टोक ठेवून एक कंस मारला, बरोबर. त्याचप्रमाणे ओ एल पण सहा आहे, परत ते सहा सेंटीमीटर अंतर घेऊन ओवर कंपासचा टोक ठेवून दुसरा कंस मारू. आता हा जो छेदनबिंदू मिळाला तो मिळाला आपला एल, यांना जोडून टाका, एम एलला जोडा, बरोबर, आणि त्याच्यानंतर एल ओला सुद्धा जोडून टाका. अशा प्रकारे ही आकृती आपली होऊन जाईल. या दोघांना सुद्धा आपण जोडलं तर ही आकृती झाली. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा जो सराव संच आहे, सराव संच आठ पॉईंट एक आपण बघितलेला आहे. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.